आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक-मनपा अग्निशमन दलानं केली घार पक्षाची सुटका. महानगरपालिका पंचवटी विभागातील गंगाघाट परिसरातील शुक्ल यजुर्वेद ब्राह्मण संस्था कार्यालयाजवळ असलेल्या एका झाडावर पतंगाच्या मांजामुळे घार प्रजातीचा पक्षी अडकला असून त्यातून सुटकेसाठी प्रयत्न करताना जखमी झाला असल्याचं येथील नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्याबाबत मनपा अग्निशमन विभागाला कळविण्यात आलं असता तात्काळ दखल घेऊन पंचवटी अग्निशमन केंद्र प्रमुख संजय कानडे, लीडिंग फायरमन धीरज पाटील, संदीप जाधव, वाहन चालक मोहिते, महेश हेकरे, ट्रेनी फायरमन वैष्णव संकेत झिपरे, पगारेसर आणि फायर विभाग महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनीचे संचालक चेतन शेजवळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने शुक्ल यजुर्वेद ब्राह्मण संस्था गंगाघाट या ठिकाणी झाडावर अडकलेल्या पक्षाची अग्निशामक विभागाच्या मदतीनं सुटका करण्यात यश आलंय.
केंद्रावर एक कॉल आल्याप्रमाणे आम्ही सरदार चौक या ठिकाणी आलो आहे. तर पिंपळाच्या झाडावर घार पक्षी मांज्यामध्ये अशा पद्धतीने अडकेल होता की आम्ही वन विभागाची जी गाडी आहे ती व त्याच्यावर वाहन चालक रमेश आव्हाड व आमची पूर्ण संपूर्ण टीम येऊन त्या गाडीला आम्ही जिवंत बाहेर काढले व वन विभागाचे जे आहे अधिकारी त्यांनी मला माझ्याकडून घेऊन जाणार आहे. तरी बी लोकांनी ती काळजी घ्यायची आहे की ह्या मांज्यामुळे आपले पक्षी हळूहळू कमी होऊ राहिले. पर्यावरणासाठी आपल्या पक्ष्यांना जीवनदान देणं खूप गरजेचं आहे. म्हणून इथून पुढं पब्लिकने आम्हाला खूप सहकार्य करावा ही विनंती आहे. पंचवटी अग्निशामक दलाचे केंद्रप्रमुख संजय कानडे, त्यानंतर दीप्ती पाटील, त्याच्यानंतर संदीप जाधव, वैष्णव, महेश एकरे, त्यानंतर मोहिते अशी आमच्या संपूर्ण टीमनी व सगळे सामाजिक कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे ही घार आज आम्ही जिवंत काढलेली आहे. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.